सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून एका वर्षाकरिता हद्दपार केलेला आरोपी अजय उर्फ अजित पांडुरंग खोत, वय तेवीस, राहणार वडर गल्ली सांगली यास हनुमाननगर पाचवी गल्ली सांगली येथून ताब्यात घेतलंय. विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील पोलिसांनी ही कारवाई केली. विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील रेकॉर्डवरील आरोपी अजय उर्फ अजित पांडुरंग खोत याच्यावर खुनाचा प्रयत्न, मारामारी आणि जबरी चोरीसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. हा कायदा न जुमानणारा आरोपी असल्याकारणाने खोत यास उपविभागीय दंडाधिकारी मिरज यांनी सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यांमधून एका वर्षाकरिता तडीपार करण्याबाबतचे आदेश दिलेत. त्यानुसार सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या आदेशाची बजावणी करण्यात आली. तरी देखील उपविभागीय दंडाधिकारी मिरज यांच्या आदेशाचा भंग करून शुक्रवारी आठ मार्च रोजी रात्री सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास हनुमाननगर पाचवी गल्ली सांगली येथे पोलिसांना तो मिळून आलाय. पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन त्याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात police head constable Daryappa Digambar Bandgar यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय.